मागच्या चार पाच वर्षापासून इथं या रस्त्याचं काम रखडलेलं होतं. इवन चालणं सुद्धा अवघड आहे- झालं होतं. आमच्या घरचे जे अ, वडील आहेत त्यांनी चालणं सुद्धा बंद केलेलं होतं. तर रा राणादांनी मागच्या अ, दोन दिवसापूर्वी इथं भेट दिली, प्रत्यक्ष इथं पाहणी केली आणि अ, सगळे अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी स- चर्चा करून तातडीनं दुसऱ्या दिवशीच या रस्त्याचं काम हे मजबूतीकरणचं काम क- केलेलं आहे.
राणादादा यांना आम्ही अ, निवेदन दिलं, रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमदार Ranajagjitsinha Patil यांनी या रस्त्याची पाहणी केली व अ, नगरपालिका प्रशासनाला आदेश दिले की तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती व्हावी. तर आपण बघू शकता की पा रस्त्याची दुरुस्ती ही चालूच आहे. अ, राणादादा यांनी जे ब- आदेश दिले त्वरित त्याची अंमलबजावणी चालू झाली आहे. त्यासाठी आमदार Ranajagjitsinha Patil यांचे मनस्वी धन्यवाद.
समंदर पाँव उसके रोए, काल भी उसके आगे रोए, कोई उसके बल से लड़ेगा क्या?